सकल हिंदू समाज आणि विविध हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्र शुक्रवारी कोल्हापूर बंदचे आवाहन केलंय. शाहूपुरी, लक्ष्मीपुरी, राजारामपुरी, गुजरी, गंगावेश, बापाची तिकटी, महाद्वार रोड अशा प्रमुख बाजारपेठांमध्ये सकाळपासून शुकशुकाट होता. त्यामुळे कोट्यावधी रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे. राजकीय कारणासाठी उद्याचा महाराष्ट्र बंद नाही तर विकृती विरुद्ध संस्कृती यासाठी हा बंद पुकारण्यात आल्याचं ठाकरे गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. तर सर्व नागरिकांच्या वतीने उद्याचा बंद आम्ही करत आहोत, यासाठी सर्व भेद विसरून उद्या बंदमध्ये सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. माझ्या मुलाने काही चूक केली असेल तर न्यायालयाने त्याला फाशीची शिक्षा द्यावी, अशी प्रतिक्रिया बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या आईने दिली आहे. तर माझ्या मुलाने त्या मुलीवर अत्याचार केले असावे असे मला वाटत नाही, असे त्या म्हणाल्या आहेत. महाविकास आघाडीकडून राज्यात चोवीस ऑगस्ट शनिवार दिवशी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. बंदमध्ये शाळा कॉलेज बंद ठेवण्याबाबत निर्णय झालेला नाहीये, तर सरकारकडून अद्याप त्याबद्दल नोटिफिकेशन जारी केलेले नाहीये. त्यामुळे शाळा कॉलेजचा निर्णय अद्याप न झाल्याने त्या नियमित सुरू असतील अशी माहिती समोर आली आहे. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. लैंगिक अत्याचार प्रकरणात शाळेविरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. शाळेने लैंगिक अत्याचार प्रकरणात माहिती दडपल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सरकारने पंतप्रधान आवास योजनेत काही बदल केलेत. एखाद्या अर्जदाराचे मासिक उत्पन्न पंधरा हजार रुपये असेल, तसेच त्याच्या घरी लँडलाईन फोन किंवा संबंधित अर्जदाराच्या घरी दुचाकी, फ्रीज असले तरीही त्याचा बाद न करता अर्ज ग्राह्य धरला जाणार आहे. म्हणजेच आता घरी फ्रीज, दुचाकी, लँडलाईन फोन असला तरी अर्जदाराला पंतप्रधान आवास योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती समोर. कोल्हापूर बंदच्या पार्श्वभूमीवर हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमून घोषणाबाजी करू लागल्याने पोलिसांनी या हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांची धरपकड झाल्याची घटना, त्यामुळे परिसरात काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. बदलापूरमधील पीडित मुलीचा मृत्यू झाला असून तिच्या आईने आत्महत्या केली आहे असे खोटे मेसेज व्हायरल करणाऱ्या एकवीस वर्षीय तरुणीला पोलिसांनी अटक करण्यात आली आहे. ऋतिका शेलार असं तरुणीचं नाव असून बदलापूर प्रकरणी व्हायरल होणाऱ्या मेसेजवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय.
राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत करून देण्यात येणार आहे. यासाठी पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी कुटुंब पात्र ठरणार असल्याने संबंधित लाभार्थ्यांनी गॅस एजन्सीमध्ये संपर्क करावा, तसेच ई के वाय सी करून घेण्याचे आवाहन करण्यात आले.